श्री स्वामी समर्थ. तर इथे वाजले होते 5 आणि आज एवढा लवकर उठायचं कारण असं की नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे आणि आम्हाला जायचं होतं रेणुका मातेला. तर आम्ही रेणुका मातेला आलो आणि तुम्ही बघू शकता, हे आमच्या इथलं मस्त भव्य दिव्य रेणुका मातेचं मंदिर आहे. तर सकाळी गेलो आणि नवरात्रीत दरवर्षीच येतो आम्ही. आणि त्यानंतर घरी आले, जे काही नवरात्रीचे जे भांडे होते ते आवरलं, घट बसवला आणि सेवा करायच्या होत्या. दुर्गा सप्तशती पारायण सुरू केलं. पारायण दुर्गा सप्तशतीचं जर असं आहे, तुम्ही 9 दिवसाचं करू शकता, 28 14. तर मी इथे 28 दिवसाचा संकल्प केला होता. संकल्प केला की माझं जे काही काम आहे, म्हणजे जे मी काम करते त्यात मला यशप्राप्ती होऊ द्या, एवढंच संकल्प केला आणि कुंकुमार्चन विधी करून घेतला, कारण की दुपारी डबल टाईम नाही भेटत, दुसऱ्या सेवा असतात, तर त्यामुळे कुंकुमार्चन करून घेतलं आणि इथे आईने ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू केलं होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.